तर आपण स्वामीवर विश्वास किती ठेवतो हे आपल्यावर डिपेंड असतं. मग तुम्ही किती सेवा करा तरी तुमचा विश्वास जर नसेल तर ती सेवा पूर्ण तुमची अपूर्ण राहते किंवा त्या सेवेचं तुम्हाला फळ मिळत नाही, कारण तुमचा विश्वास तिथे नाही आहे, तुमचा विश्वास तिथे डगमगतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर माझं काय झालेलं आहे की मागं म्हणजे त्याला तरी 2-3 महिने झाले असतील की मी स्वामी चरित्र सारामृत 108 पारायणाचा संकल्प केला होता. पण बरेचसे पारायण माझे झाले होते, म्हणजे 10-15 दिवस मी सेवा केली, 10-15 पारायण झाले होते. पण मधात काही अडचण आली, गॅप पडला आणि मग नंतर खंड पडला की सेवेला सुरुवात करायला आपल्याला वेळ लागतो. तसंच माझ्या बाबतीत पण झालं, मला वेळ लागला आणि नंतर मग मला पुढे कंटिन्यू करावं नाही वाटलं, कारण मग म्हटलं आता इतका गॅप पडला आपला तर नको, आपण पहिल्यापासून सुरुवात करू. तर अजून पण त्याला सुरुवात झालेली नाही आहे. तर आता सहज मी एक सेवेकरीच आहे, तर बोलता म्हणजे तिचं माझं बोलणं चालू होतं. तर मी समजा म्हटलं की मला सेवा आता सुरू करायची, माझं असं असं झालेलं आहे. तर तिला पण सेवा करायची आहे, पण ती काय म्हटली की तिचं काही काम असेल त्याच्यामुळे तिला सेवा करायची असेल. आता प्रत्येक व्यक्ती विनाकारण सेवा कोणतीच करत नाही, कारण काहीतरी काम आपल्याला महाराजांकडून करून घ्यायचं असतं तेव्हाच आपण सेवेला लागतो. तर तसंच तिचं पण आहे. आणि पण तिचं म्हणजे तिचं बघा, तिचे विचार किती वेगळे आणि माझे विचार, म्हणजे आपण एक सेवेकरी महाराजांचे आपण एकच आहोत, पण विचारामध्ये किती फरक आहे किंवा स्वामीवर आपला किती विश्वास आहे इथेच आपल्याला कळून येतं. तर मी जी सेवा करते ती मी सेवा सुरू करते, कारण मला काहीतरी माझा संकल्प आहे म्हणून मी ही सेवा सुरू करणार आहे. पण तिचं असं म्हणणं आहे आणि ती मला असं तर तिचं म्हणणं असं आहे की मी दरवेळेस ती असंच करते. ती मला म्हटली मी दरवेळेस असंच करते. म्हणजे कसं आपल्याला काही काम करायचं असलं, काम करून घ्यायचं असलं तर आपण संकल्प करतो, सेवेला सुरुवात करतो, स्वामींना म्हणतो की माझी सेवा होईपर्यंत माझं हे काम झालेलं पाहिजे किंवा होऊ द्या. पण तिचं तसं नाही, ती महाराजांना सांगते की मी ही सेवा करील पण माझं काम आधी होऊ द्या, नंतर मी सेवा करेल. म्हणजे विश्वास बघा ना, विश्वास आहे तितकाच विश्वास आहे महाराजांवर, कारण महाराजांवर विश्वास म्हणजे आपल्याला इतकी खात्री असते की खरंच आपलं काम होणार आहे आणि आपलं महाराज काम करणार. म्हणजे स्वतःवर इतका विश्वास नसतो इतका आपला स्वामीवर विश्वास असतो. आणि म्हणजे मला तिच्या बोलण्याचं म्हणजे मला तीच ती पद्धत पण आवडली, म्हणजे तिचा पण किती विश्वास आहे स्वामीवर की नाही माझं महाराज माझं काम करणार आणि महाराजांना मी तसं सांगितलेलं आहे आणि मग माझं काम झाले की मी सेवेला सुरुवात करणार. म्हणजे सेवा करणार आहे ती, पण महाराजांकडून आधी तिला तिचं काम करून घ्यायचं, नंतर सेवा करायची. पण कारण तिला पण विश्वास आहे की महाराज माझं काम करणार आहे आणि ती बोललेली आहे की मी दरवेळेस असं करते आणि माझं काम होतं, असं नाही की होत नाही, माझं काम होतं आणि माझं काम झालं की मी लगेच सेवेला सुरुवात करते. फक्त संकल्प करण्याची पद्धत वेगळी वेगळी प्रत्येकाची असते किंवा महाराजांवर विश्वास वेगवेगळ्या पद्धतीचा आपण टाकतो, पण विश्वास तिथे पक्का पाहिजे माणसाचा की नाही महाराज आहेत, महाराज आपल्या पाठीशी उभा राहणार, महाराज आपलं काम करणार. आणि महास्वामींनी सांगितलेलं आहे की एकदा जर सेवेकरी कोणताही माझ्याकडे आला आणि नंतर तो मला सोडून जरी गेला तरी मी त्याची साथ मात्र सोडत नाही, बोललेले आहेत स्वामी. आणि हे खरंच आहे बरं का. आपण स्वामींच्या एकदा चरणी गेलो, स्वामींच्या चरणी लीन झालो आणि नंतर मग काही दिवसांनी आपला तुमचा जर विश्वास उडाला, तुम्हाला असं वाटलं अरे माझे कामं होत नाही आहे, मग आपण स्वामींमध्ये आपण थोडंसं अंतर टाकायला सुरुवात करतो, पण स्वामी तुमच्यामध्ये कधीच अंतर टाकत नाही. काही गोष्टी घडतात, काही गोष्टी नशिबावर डिपेंड असतात किंवा आपले कर्म असतात काही जे आपल्याला आडवे येत असतात, मग आपले कामं होत नाही, आपल्याला अडीअडचणी येतात, पण आपल्यापेक्षा जास्त काहीतरी चांगलं स्वामींनी आपल्यासाठी पुढे मांडून ठेवलेलं असतं, पण ते आपल्याला कळत नाही. पण महाराज खरंच आपण विश्वास जर ठेवला ना तर आपले कामं होतात. फक्त एवढं सांगायचं होतं की खरंच म्हणजे स्वामीवर विश्वास जर ठेवला तर आपले कामं होतात. मग तुम्ही सेवा कशी करा, कोणत्याही पद्धतीनं करा, कशी करा, कोणत्याही पद्धतीनं करा, फक्त स्वामीवर विश्वास ठेवा, एवढंच सांगायचं होतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.